नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कारल्याची भाजी करायचं ठरलं आहे. त्यासाठी मी कारली घेतली आणि ती पातळ अशी काप करून घेतले कारल्याचे आणि त्याला मीठ लावून ठेवलं. 0.75 तास तरी मीठ लावून ठेवावं लागेल. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी घेतला कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता गॅसवर कढई ठेवली, तेल घातलं. कारल्याच्या भाजीला थोडं तेल जास्तच घालावं. कारल्याला मीठ लावून 1 तास झाला. आता कारली दोनदा धुवून घेऊया, 2 पाण्याने धुवूया, म्हणजे आपण जे लावलं आहे मीठ त्याला ते सगळं पूर्ण निघून जाईल. आता आपण तेलात मोहरी घातली. कारल्याची भाजी करायची म्हटलं की आपल्याला उत्साह संचारतो, कारण कारल्याची भाजी बहुतेक लोकांना आवडत नाही आणि ती सगळ्यांनी खावी अशी आपली इच्छा असते. आता मोहरी झाली, कांदा घातला आणि आलं लसूणची पेस्ट घातली, हिंग घातला, हिरवी मिरची बारीक चिरून घातली, कढीपत्ता. खूप जास्त मसाले वगैरे घालायची गरज नाही, कारण एवढ्या मसाल्यातच कारल्याची भाजी खूप छान होते. आता आपण तिखट 1.5 चमचा तिखट घातलं, हळद, धणेपूड घातली 1.5 चमचा, जिरं 1.5 चमचा. हे सगळं छान मंद गॅसवर होऊ देऊया. मसाल्याची छान छान टेस्ट उतरेल त्यात. आणि थोडंसं पाणी घातलं, अगदी अर्धा कप. आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. छान तेल सुटलं आहे बघा, कलर किती सुंदर दिसतो आहे. मसाल्याचा कलर बघूनच भाजी खावीशी वाटेल. आता यात आपण कारले धुवून घालूया. कारले धुवून घातले, पिळून वगैरे घ्यायची गरज नाही, साधे धुवून घातले आहेत. फक्त त्याचं मीठ निघावं यासाठी आपण ते 2 पाण्याने धुतले. आता आपण भाजीला लागेल एवढंच मीठ घालूया. आणि कोकमची 3-4 फुलं घातली. कोकम असेल तर ठीक, किंवा तुमच्याकडे जर लोणच्याचा खरडा असतो ना, त्यातल्या ज्या सुकलेल्या फोडी असतात त्यासुद्धा घालू शकता, किंवा आमचूर पावडर पण घालू शकतो.
झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट शिजू द्यायचं. झाकणावर पाणी घालूया. पाणी घालून भाजी शिजवली की ती मंद गॅसवर खूप छान हळूवार शिजते. कोथिंबीर घातली आणि आता शेवटी यात गूळ घालूया. 2-3 मिनिट परतून गॅस बंद करूया. भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.